मित्रांनो नमस्कार. बघा सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता एक महाराष्ट्रामधील सगळ्यात महत्त्वाची खुशखबर आहे, सर्वांसाठी आहे, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आणि लाडक्या बहिणींच्या कुटुंबियासाठी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, लहान मुलीपासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत ही गोष्ट महत्त्वाची आहे. बघा आता मुख्यमंत्र्यांनी एक नवीन घोषणा केलेली आहे कालच, आणि त्या घोषणाची सुरुवात अंमलबजावणी ही आजपासून होणार आहे. आता ही घोषणा नेमकी काय आहे, घोषणेचे कारण काय आहेत, घोषणेचा फायदा काय आहे, किती पैसे मिळणार, कोणत्या योजना येणार आणि ते कधी, या सगळ्या गोष्टी पॉसिबल कधी होणार हे त्यांनी स्पष्ट सांगितलं मुख्यमंत्री साहेबांनी. आता बघा मुख्यमंत्र्यांची नवी घोषणा आहे, मुख्यमंत्री प्रत्येक घरामध्ये जाणार आहेत. आजपासून मुख्यमंत्री, त्यांचे आमदार, खासदार, शासकीय जे कर्मचारी आहेत, गावातले कर्मचारी आहेत, ते प्रत्येक घरापर्यंत उद्यापासून पोहोचणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल असं का, तर प्रत्येक घरापर्यंत जाऊन घरामधील सदस्य किंवा घरामधील ते कुटुंब पूर्ण महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या कोणत्या योजनेमध्ये हे बसू शकतं, त्या ते कुटुंब कोणत्या कोणत्या योजनेस पात्र आहे त्याची यादी बनवायची, त्या ठिकाणी स्पॉटला त्या कुटुंबाची पात्रता बघून त्या कुटुंबातील व्यक्ती तिथं पात्र आहेत का याची शहानिशा करून त्यांना योजनेचा लाभ तात्काळच द्यायचा. आणि आतापर्यंत ज्या योजनेमध्ये त्यांना लाभ भेटला का नाही किंवा लाभ भेटायचा बाकी आहे ते पण पडताळून बघायचं आणि त्यांना लाभ का भेटला नाही याची पण लगेच अंमलबजावणी चौकशी करून करायची, हे निर्णय घेतलेले आहेत त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे ते म्हणजे महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतलाय हा, यामधलं एक गंभीर कारण असं आहे की आतापर्यंत ग्राम पातळीवरती खूप काही योजना अंमलामध्ये आल्या नाहीत. काही कर्मचाऱ्यांचे कुचकामपणा असेल, काही असेल, पण त्या गोष्टी आतापर्यंत नाही झाल्यामुळं त्यांनी एक नवीन ऍप पण लॉन्च केलंय. ते ऍप कसं आहे की जे लोकांना घरापर्यंत पोहोचायचे आहे त्यामध्ये बघा मुख्यमंत्री साहेब सुद्धा दररोजच घरापर्यंत पोहोचणार आहेत गावोगावी. आणि महत्वाची गोष्ट, एक ऍप असा आहे, त्या ऍपद्वारे कळणार आहे की कोण कुठपर्यंत गेलं, कोण कुणाच्या घरापर्यंत गेलं, त्या सर्वांचं ट्रॅक रेकॉर्ड हे त्या ऍपमध्ये असणार आहे. त्यामुळं त्यांचं लाईव्ह लोकेशन असेल, त्यांचं घराचं लोकेशन असेल, या सर्व गोष्टी त्या ऍपमध्ये नमूद होतील आणि जे कोणी यामध्ये कुचराई करेल त्यांच्यावरती कडक कार्यवाही होणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलेलं आहे. म्हणजे बघा लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री प्रत्येक गावोगावी फिरणार आहे, प्रत्येक घरोघरी फिरणार आहे आणि ज्या योजना आहेत त्यांना पात्र करून देणं आणि लगेच त्या योजनेची त्याच्या घरामध्ये अंमलबजावणी करणं, याच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या घरामध्ये लाखो रुपये आणि लाखो योजना ही नक्कीच येणार. आता मुख्यमंत्र्यांनी काय म्हणलं नेमकं तुम्ही हे बघून घ्या व्हिडिओ पूर्ण. आणि मित्रांनो सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका. नमस्कार. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये सीएम साहेबांना सगळं स्पष्ट केलेलं आहे.
घरं एका दिवसामध्ये आणि एक कोटी घरं एका आठवड्यामध्ये आपलं हे टार्गेट आहे.
आणि यामुळे आपण आजची ही बैठक घेतलेली आहे आणि यामध्ये सर्व म्हणजे मंत्री, आमदार, खासदार, सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी या मोहिमेमध्ये कुटुंब भेट या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी पंधरा कुटुंबांची भेट घेण्याची जी काही आपला आपला हा कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे न चुकता करायचा आहे. आणि त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी स्वतःसुद्धा उद्या पंधरा कुटुंबांना भेट देणार आहे आणि ही कुटुंब भेट उद्यापासून सुरू होईल. यामागचा उद्देश आणि पार्श्वभूमी एवढीच आहे की ज्या मुख्यमंत्री माझ्या माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थ्यांना लाभ झाला आहे त्यांनाही भेटणं आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनाही भेटणं, आणखी ज्या काही आपल्या योजना आहेत शासनाच्या, लाडकी बहीण तर आलीच, लेक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण हायर एज्युकेशन जे आहे ते मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे, वय मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री कृषी पंप वीज बिल माफ योजना आहे, कामगार कल्याण योजना आहे आणि बचत गट, महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम हे टॉप टेन कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्या त्याही आहेत, त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं, त्या कुटुंबाला लाभ मिळालाय की नाही या बाबतीत विचारपूस करणं, लाभ मिळाला नसेल तर नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी, आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं, ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट हे आपण हा कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करतोय. याचा शुभारंभ उद्यापासून होईल. उद्या पंधरा कुटुंबांना भेट देणार, त्या कुटुंबाबद्दल मध्ये त्यांच्याशी बोलणार, कारण त्या परिवारामध्ये समजा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, एखाद्या परिवारामध्ये लाभार्थी नसेल, ते लाभार्थी कशी होईल यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, माहिती देणं, आणि त्याचबरोबर ज्या दहा योजना आहेत, म्हणजे दहापेक्षा जास्त योजना आहेत, परंतु आपण दहा योजना एक प्रायोरिटी करू, एक टॉप टेन ज्या योजना आहेत त्या आपण त्याची माहिती देऊ. आणि त्या एखाद्या कुटुंबामध्ये समजा सुशिक्षित बेरोजगार आहे तर आपण जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड देण्याचा जो निर्णय घेतला, म्हणजे खाजगी कंपनीमध्ये तो अप्रेंटिसशिप करेल, आपल्या सरकारी महामंडळ असतील आपली त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल, पण त्याचं स्टायपंड जे आहे, प्रशिक्षण भत्ता सरकार देणार आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ही पहिली योजना आपण सुरू केली आहे. म्हणजे त्या घरामध्ये एखादा युवक असेल तर त्याला मार्गदर्शन करणं, एखादी मुलगी आहे आणि तिला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर तिला मदत करणं, त्याचबरोबर तीन सिलेंडर, गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहोत त्या कुटुंबाला, तर त्या कुटुंबाला त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये एखादा ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेचा लाभ कसा मिळेल, तीन हजार रुपये डायरेक्ट डीबीटीमध्ये आपण ते त्यांच्या खात्यात आपण देणार आहोत, त्या बाबतीमध्ये ती माहिती त्यांना देणं. त्याचबरोबर जेव्हा ग्रामीण भागात जाऊ आपण तर शेतकरी जे साडेसात एच पी पर्यंत मोटर पंपाने शेती करतात त्यांचा आपण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलाय, तर त्यांची माहिती मागवणं, शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून तर ते फॉर्म भरणं वगैरे होईल, परंतु त्यांना हे आपण माफ केलेलीची माहिती त्यांना आपल्याकडून गेली पाहिजे. त्याचबरोबर कामगार कल्याण योजना ज्या आहेत, जे बांधकाम कामगार आहेत त्यांना किट देतो आपण, आणि घरेलू म्हणजे आपल्या ज्या काही महिला आहेत काम करणाऱ्या त्यांना देखील किट देतो भांड्यांचं, आणि त्यामुळे त्याची देखील माहिती त्या कुटुंबाला देणं. म्हणजे एका कुटुंबामध्ये आपण अगदी जी लेक लाडकी लखपती आहे, म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून तर लाडक्या बहिणीपासून, लाडक्या भावापासून ज्येष्ठ नागरिक नागरिकापर्यंत या सगळ्यांना त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये कव्हर केलं आहे. त्यामुळे एक पूर्णपणे एका सर शासनाने पूर्ण एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे आणि पूर्ण परिवाराला लाभ देणारी देणाऱ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. मला वाटतं हे पहिल्यांदा घडतंय आणि पहिल्यांदा घडतंय, त्यामुळे जसं आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण यशस्वी केला. शासन आपल्या दारी म्हणजे काय, लाभ तर होते, योजना पण होत्या, लाभार्थी पण होते, परंतु त्यांना कधी लाभ मिळत नव्हता, कारण ते चकरा मारून फेऱ्या मारून तो लाभाचा नाद सोडून देत होते. मग शासनाने असं ठरवलं की लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे म्हणून थेट शासन आपल्या दारी अशा प्रकारचा आपण तालुक्यावर जिल्ह्यावर कार्यक्रम घेतले आणि तिथं त्याच कार्यक्रमामध्ये लाभार्थी आपल्या व्यासपीठावर बसायचे, लाभार्थी समोर बसायचे आणि तिथं ट्रॅक्टर असेल, पॉवर ट्रिलर असेल, ड्रोन असेल, तिथे घराची किल्ली असेल, महिला बचत गटाचे चेक असतील, विहिरीचे पैसे असतील, शेततळ्याचे पैसे असतील, ह्या सगळ्या योजना ज्या आहेत, या संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे आपण तिथल्या तिथे त्यांना चेकवर देतो. आणि आपल्याला माहीत आहे की त्यामध्ये पाच कोटी अडतीस लाख लाभार्थ्यांनी लाभ घेतला. पाच कोटी अडतीस लाख लाभार्थी. जर आपण हे शासन आपल्या दारी घेऊन गेलो म्हणून, नाही त्याच्यातले कितीतरी लाभार्थी वंचित राहिले असते. आणि म्हणून शासनाच्या प्रत्येक योजना या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणूनच आज आपण ही जी काही उद्यापासून हे करतोय कुटुंब भेट, ही कुटुंब भेट म्हणजे त्या कुटुंबाला देय असलेले लाभ, त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन, त्याच्याबद्दलची मदत त्या कुटुंबाला आपल्या कार्यकर्त्यांकडून मिळाली पाहिजे. आणि तर खऱ्या अर्थाने आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल, लोकांना मिळेल. आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करणं हे त्यांना सांगितलं पाहिजे. त्यामध्ये ॲप स्टोअरमध्ये शिवसेना आपण कार्यकर्ते म्हणून जातोय तिथं, तर त्याच्यामध्ये ते टाईप करणं, लगेच ॲप्लिकेशन दिसेल ते डाउनलोड करा, अशा प्रकारचं आपल्याला हे डिटेलमध्ये तुम्ही सांगा.
तू तुम्ही दाखवा ना जरा.
हा, हे बघा,
हे लोगो आहे, हा लोगो असा दिसेल.
असा असा दिसेल,
असा.
हे असं आपल्याला दिसेल.
हा लोगो दिसेल ॲप स्टोअरमध्ये. तो
हा, लोकांना माहीत नाही आहे त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल.
जे लाभार्थी झाले ना त्यांचा डिटेल डायरेक्ट आपल्याकडे येईल.
आणि जे लाभार्थी झाले नाहीत त्यांचं डिटेल जे आहे ते आपल्याकडे आल्यामुळे त्यांना आपल्याला अचूक असं मार्गदर्शन करता येईल आणि त्याचा लाभ त्या लोकांना मिळेल. शेवटी निर्णय घेतला आपण, एवढ्या योजना आज आपण केलेल्या आहेत.